एकेकाळी एका जंगलात राजा नावाचा वाघ आणि काळू नावाचे एक गाढव अविश्वसनीय मित्र बनले. राजा पराक्रमी वाघ त्याच्या भयानक गर्जनेसाठी ओळखला जात असे, तर काळू नम्र गाढव त्याच्या मोठ्या आवाजासाठी प्रसिद्ध होता. एके दिवशी फिरत असताना राजाला शिकाराच्या जाळ्यात अडकलेला काळू सापडला. सहानुभूती वाटून राजाने आपल्या शक्तिशाली नखांनी जाळे कापले आणि काळूला मुक्त केले. त्याच्या सुटकेबद्दल कृतज्ञता व्यक्त करत काळूने विचारले की तो याची फेड कशी करू शकतो. राजाने उत्तर दिले की त्याला हसणे आणि मजा कशी करायची हे शिकायचे आहे, कारण काळू जीवनाचा खूप आनंद घेत होता. काळू राजाला जीवनात मजा कशी करायची हे शिकवण्यास तयार झाला आणि ते चांगले मित्र देखील बनले. राजाने काळूच्या मूर्ख कृत्याचे कौतुक करायला शिकले आणि काळूने राजाच्या शौर्याची प्रशंसा करणे शिकले. ते दोघेही एकत्र फिरायला गेले, मित्रांसोबत विनोद केले आणि आपल्या आयुष्याचा आनंद लुटला. मित्रांनो, या कथेतून आपल्याला असा बोध मिळतो की मैत्रीला सीमा नसते आणि अशक्य प्राणी देखील आपले जवळचे मित्र बनू शकतात.